शेवटी मतदान पाहिजे ना. गुवाहाटीला जाऊन मतदान थोडंच मिळणार. पवार साहेब म्हणजे सांगोल्यात आपण प्रवेश कार्यक्रम घेऊ. मग आता पवार साहेब कळवतील त्यानुसार होईल पवार.
की अं, पवार साहेब काय बोललात तुम्ही?
पवार साहेब म्हणजे सांगोल्यात आपण प्रवेश कार्यक्रम घेऊ, त्यानुसार आमचा आता पुढील नियोजन ठरत आहे प्रवेशासाठी कधी घ्यायचा ते.
हा हा अ, तुम्ही मग ल- कधी प्रवेश करता आणि एक या आता एक राज्यात काका पुतण्याची लढाई परत एक पाहायला मिळतीये.
या लोक नाही नाही काका पुतण्याची लढाई नाही, पूर्ण काका ग्रुपच येणार आहे.
हा.
पण काय कारण आहे असं की इकडे येत आहे?
सगळे नऊच्या नऊ सगळे पुतणे जे आहेत सगळे नऊच्या नऊ येणार आहेत. काका सुद्धा हळूहळू पाठीमागे येतील सगळ्यांबरोबर.
एवढं एवढं म्हणजे ते झाडी डोंगर मग काय?
झाडी डोंगर बघून झालेलं आहे त्यांचं आता.
हा.
आता त्यांना वास्तवाचं भान आलेलं आहे लक्षात. उद्याची लोकसभेमध्ये मताधिक्य लक्षात आल्यावर पवार साहेबांचं ते परत परतीला पवारासावर लागतील.
अशी अशी कुठली कारण आहेत की त्यांना शरद पवारांकडे यावं लागतंय? कारण की ते ऑलरेडी एका मोठ्या पक्षाचे नेते आहेत आणि गुवाहाटीला जाऊन देखील त्यांनी एक मोठं त्याच्यानंतर त्यांचं नाव प्रस्थापित झालं होतं. आता पुन्हा एकदा ते शरद पवारांकडे येण्याचं कारण काय?
शेवटी मतदान पाहिजे ना. गुवाहाटीला जाऊन मतदान थोडंच मिळणार. मतदान ही पवार साहेबांच्या पाठीमागे आहे.
कधी होईल प्रवेश?
मग आता पवार साहेब कळवतील त्यानुसार होईल पवार.
किती अ, किती पुतणे तुम्ही सगळे?
हा, आम्ही नऊ जण पुतणे आहोत, नऊच्या नऊ प्रवेश करणार.
का
काकाशी बोलणं झालंय काय?
का काय बोलतील आता घरी गेल्यावर काका येतील पर्याय.
काका येण्याची शक्यता आहे म्हणजे?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.